मी प्रकाश अवस्थी, उत्तर कसबा नवजवान गल्ली येथेच राहतोय. शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी मी माझ्या दारात कट्ट्यावरती बसलेलो होतो आणि गल्लीतली सर्व लहान मुले खेळत होते. कोणी सायकल खेळत होतं, कोणी खेळत होतं. एवढ्यामध्ये माझा छोटा नातू आहे, तो सांगत पळत आला की तो मुलगा माझ्याशी बोलत होता, हे गिफ्ट घे म्हणत होता. त्याचा ऐकून आम्ही आमच्या घराच्या भोवती लावणारे CCTV कॅमेरे सर्व तपासून पाहिले असता वय अंदाजे 20 ते 25 या वयोगटातील एक मुलगा, ज्याच्या अंगामध्ये जीन पॅन्ट, ब्ल्यू कलरचा टी शर्ट आणि तोंडाला मास्क लावलेला होता, तो नौजवान गल्लीतील पाटील यांच्या घरासमोर म्हणजे नागनाथ मंदिराजवळ माझ्या नातवाशी बोलत होता. आणि माझा नातू सायकलवर पुढे येत असताना 4-5 पाऊल त्याच्या मागे येण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि इतक्यात गल्लीतील इतर 12-14 वयोगटातील मुलं आणि मुली यांनीही सांगितलं की गेल्या तास 2 तासापासून तो आपल्या गल्लीमध्ये येरझाऱ्या घालतोय. येरझाऱ्या घालतोय म्हणजे थोडक्यात टेळणी करतोय. आणि आम्ही ज्या कॅमेऱ्यामध्ये पाहणी केली त्यामध्ये असं स्पष्ट दिसून येतोय की तो रस्त्याने चालताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या घरांमध्ये मान वळवून पाहत होता आणि मुलाशी बोलल्यानंतर मुलगा सायकल घेऊन पुढे निघाल्यावर त्या छोट्या बालकाच्या मागे 4-5 पाऊल तो पुढे आला होता. त्याच्या एकंदरीत केस रचना आणि शरीरयष्टीवरून असे जाणवते की तो परप्रांतीय असावा. मुलांनी सांगितलं की तो आपल्या भागातील रहिवासी नाही आणि यापूर्वी त्याला कधीही पाहिलेलं नाही. कदाचित गड्ड्यावरती वगैरे काही खेळण्यांची वगैरे विक्री करायला जो समूह आलेला आहे, कदाचित त्या समूहापैकी शहरामध्ये फेरफटका मारत भटकंती करत आलेला असावा.
तुमचा नातू किती वर्षाचा आहे?
माझा नातू 6 वर्षाचा आहे.
काय नाव?
त्याचं नाव अद्विक अजित गायकवाड.
काय तुम्ही बोलला का त्याला, काय चर्चा केल्या?
मी बसल्यानंतर तो येऊन मला सांगितला की नानू नानू तो मुलगा मला चॉकलेट देत होता. चॉकलेट देत होता का नाही, पण त्याने हात त्याला बोलताना पुढं केलेला होता. त्याच्या हातात काय होतं हे मोबाईलमध्ये दिसत नाही आहे, पण तो याच्याशी बोलताना स्पष्ट दिसतोय. गल्लीतून जाताना सर्व वाड्यामध्ये पाहत होता हे दिसतंय. आणि गल्लीतल्या 12-14 वर्षाच्या म्हणजे ज्या मुलामुलींना कळतंय त्यांनी सांगितलं की हा आपल्या भागातील रहिवासी नाही, यापूर्वी याला कधीही पाहिलेला नाही आणि तो 2-4 वेळा या बोळातून ये जा करतोय, म्हणजे कुठल्या तरी वाईट हेतून तो टेळणी करत होता.
आता घटनेची आपण जेव्हा वृत्त प्रसारित केलो तेव्हा फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे काही पोलीस आपल्याकडे आले होते.
याची शंका येते.
काय चौकशी केली आणि तुमची आता मागणी काय राहील?
मी या शहरातील एक जागरूक नागरिक म्हणून हे सर्व व्हिडिओ आमचे जे काही ग्रुप आहेत, ज्या ग्रुपला मी जॉईन आहे, थोरला मंगळवेढा तालीम, प्रभाग क्रमांक 7, उत्तर कसबा आणि शिवाय मी शांतता कमिटी सदस्य असल्यामुळं मी फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या शांतता कमिटी सदस्य ग्रुपलाही जॉईन आहे. त्या ग्रुपवरही मी मेसेज टाकला आणि हे फोटो टाकले आणि विनंती केली की बाबा, शहरामध्ये असे काही लहान बालक रस्त्यावर खेळतात तर पालकांनी त्यांची काळजी घ्यावी, त्यांच्यावर लक्ष ठेवावं, जेणेकरून कुठली वाईट घटना कुठल्याही परिवारासोबत घडू नये. आणि तो मेसेज वाचून किंवा अन्य कुठून तरी माहिती मिळून फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे संबंधित पोलीस अधिकारी, मला वाटतं श्रीमान धायगुडे साहेब API, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी माने, खरात, शिंदे, आणखी एक अन्य दोन खरटमल, असे 5 ते 6 जण आले होते. त्यांनी गल्लीतील सर्व पाहणी केली. गल्लीमध्ये जे काय CCTV लावलेले आहेत कॅमेरे, माझे स्वतःचे 4 आहेत, आमचे शेजारचे पाटील त्यांचे 2-3 आहेत. सर्व कॅमेऱ्याचे फुटेज त्यांनी चेक केले व त्याचे रेकॉर्डिंग घेऊन पुढील तपासासाठी त्यांनी ते त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे.
काका, तुम्हाला असं वाटत नाही का या भागात आता पोलिसांची गस्त वाढायला पाहिजे, राऊंड वाढायला पाहिजे? हे भाग तो
पोलिसांची राऊंड ही असतेच, परंतु लहान मुलं रस्त्यावर खेळताना पोलिसाबरोबर त्या लहान मुलांच्या पालकांचीही जबाबदारी आहे की मुलांना रस्त्यावर एकटं सोडू नये, रस्त्यावर कुठं जाताना लहान मुलांना एकट्याला सोडू नये. किमान जी 10-12 वर्षाच्या आतली मुलं आहेत त्यांची तरी काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही रोज मुलं बाहेर खेळताना समोर आमच्या नजरेत देखतच त्यांना खेळण्याची संधी देतो, नजरेच्या आड मुलांना होऊ देत नाही. अशीच काळजी सर्व पालकांनी घ्यावी, जेणेकरून वाईट हेतूने लहान मुले पळवणारी जी टोळी सध्या सक्रिय झाली आहे त्याला पायबंद बसेल. पोलिसांकडून याच अपेक्षा आहेत की त्यांनी तपास करावा आणि असे गुन्हेगार प्रवृत्तीचे जे समाजकंटक आहेत मोकाट, त्यांच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करावा.
तुम्ही तक्रार करणार आहे का पोलीस ठाण्यात?
तक्रार नाही, मी समज दिलेली आहे. म्हणजे मेसेजच्या माध्यमातून हा घडलेला प्रकार जो आहे तो मी प्रसारित केलेला आहे. त्याच्यामध्ये ती व्यक्ती कोण आहे हे माहीत नाही, तर अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार देऊन काहीही निष्पन्न होणार नाही. आणि हे सर्व मी करण्याच्या अगोदरच कर्तव्यदक्ष असणाऱ्या पोलीस खात्यानं याची शहानिशा करून तपास कामाला सुरुवात केलेली आहे. मी व माझ्या गल्लीतील सर्व नागरिकांच्या वतीनं सोलापूर शहरातील या तपासकामी आलेले सर्व मान्यवर पोलीस अधिकारी आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे सहकारी या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि आभारही मानतो.
Like, subscribe, click on the bell.